सोमवारी रात्री खदान पोलीस स्टेशन हद्दीतील गौरक्षण मार्गालगत असलेल्या कीर्तीनगरात एका घरात देहविक्री सुरू असल्याची खात्रीलायक माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून सदर ठिकाणी धाड टाकून यावेळी 5 महिला व 5 पुरुषांना रंगेहात पकडण्यात आले. या कारवाईमुळे सदर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शहराच्या गौरक्षण रोडवरील कीर्तीनगर सारख्या प्रतिष्ठित वसाहतीत सुरू असलेल्या देहव्यसन धंद्याचा अखेर भांडाफोड झाला आहे. पोलिसांनी सापळा रचून थेट धाड टाकली आणि काहींना रंगेहात पकडले. या कारवाईत 3 महिलांची सुटका करण्यात आली आहे. शहरातील उच्चभ्रू वसाहतीमध्ये हे गलिच्छ कृत्य सुरू असल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. सोशल मीडियावरून ग्राहकांना जाळ्यात ओढले जात असल्याचा धक्कादायक खुलासा झाला आहे. अकोला शहरातील अतिशय उच्चभ्रू परिसर म्हणून गोरक्षण मार्गाजवळील कीर्तीनगर ओळखला जातो. त्या ठिकाणी एका महिलेच्या घरात देहविक्री करण्याचा व्यवसाय सुरू होता. याबाबतची खात्रीलायक माहिती खदान पोलिसांना मिळाली. त्यावरून खातरजमा करत पोलिसांनी कीर्तीनगरात जाऊन धाड टाकली. यावेळी 5 महिला आणि 5 पुरुषांना रंगेहात पकडण्याची कारवाई केली.
पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये एका परिसरामध्ये कुंटणखाना सुरू आहे अशी आम्हाला माहिती मिळाली. त्या माहितीवरून जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय अर्चित चांडक सर, अप्पर पोलीस अधीक्षक आदरणीय रेड्डी सर, SDPO Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी त्या कुंटणखान्याच्या ठिकाणी रेड केली असता आम्हाला जी माहिती मिळाली होती त्यानुसार त्या ठिकाणी 2 महिला व 1 पुरुष त्या ठिकाणी स्वतःच्या आर्थिक फायद्याकरता ग्राहकांना बोलून त्या ठिकाणी आणि काही महिला त्यांना त्या ठिकाणी बोलून तिथे कुंटणखाना चालवत होते. अशा माहितीवरून आम्ही तिथे पंटर पाठवला. पंटरने आम्हाला इशारा केला. त्या इशाऱ्याप्रमाणे आम्ही तिथे रेड केली असता आम्हाला त्या ठिकाणी मिळून आले.
हा देह विक्री करण्याचा व्यवसाय सुरू असल्याने या परिसरातील नागरिक प्रचंड त्रस्त झाले होते. तसेच याबाबतची माहिती देखील खदान पोलिसांना लागली होती. यावेळी पोलिसांनी महिला अधिकारी व पोलीस कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन सदर ठिकाणी सापळा रचून कारवाई केली. त्याचवेळी ग्रामीण भागातील 1 तर शहरातील 4 पुरुष ग्राहकांना पकडण्यात आले. तसेच 5 महिलांना सुद्धा पोलिसांनी त्यावेळी ताब्यात घेतले. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत खदान पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. खदान पोलिसांनी यावेळी आरोपी जयेश नरेश अग्रवाल राहणार कीर्तीनगर गौरक्षण रोड अकोला, अब्दुल मुजाहिद अब्दुल वाहेद राहणार वाशिम बायपास अकोला, विशाल पुरुषोत्तम चांडक राहणार जयहिंद चौक अकोला, निजाम चंदू चौधरी राहणार जाम मोहल्ला मोहतामिल रोड अकोला व अजय देवेंद्र जामनिक डोंगरगाव यांच्यावर खदान पोलीस स्टेशन येथे कारवाई करण्यात आली.
एकूण 3 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. आरोपी सोशल मीडियाचा वापर करून ग्राहकांशी संपर्क साधत होते. त्यासाठी इंस्टाग्राम, व्हॉट्सअप ॲप, फेसबुक सारख्या प्लॅटफॉर्मचा वापर करून देह व्यवसायाचा सविस्तर जाळं उभं केलं गेलं होतं. या रॅकेटमागे कुणाचा आशीर्वाद आहे? नागरिकातून बड्या मास्यांवर कारवाईची जोरदार मागणी होत आहे.
त्या ठिकाणी दोन ज्या महिला आरोपी आहेत त्या मिळाला, एक पुरुष आरोपी आहे तो मिळाला, तीन पीडित महिला त्या ठिकाणी होत्या आणि इतर चार पुरुष ग्राहक असे त्या ठिकाणी आम्हाला मिळून आले आहे. त्यांच्याकडून सर्व आक्षेपार्ह जे साहित्य त्या ठिकाणी पाहिजे ते सुद्धा आम्हाला सर्व मिळून आलं. इतर सर्व मोबाईल, आक्षेपार्ह साहित्य, वाहनं व असा आम्ही जवळपास 2,86,000चा मुद्देमाल सुद्धा आम्ही त्या घटनास्थळावरून आम्ही जप्त केलेला आहे आणि आम्ही त्यांच्या विरुद्ध अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायदा याप्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करीत आहे.